Hello my dear parents, आजचा आपला टॉपिक आहे वयात येणारी मुलं. वयात येणारी मुलं, त्यांचं बदलणारं शरीर, गोंधळलेलं मन व आपलं जागरूक पालकत्व. वयात येणारी मुलं ही सुधरवायची नसतात, तर ती समजून घ्यायची असतात. तर हे नेमकं कुठलं वय आहे? नऊ ते चौदा वर्षापर्यंत. ह्या एजमध्ये मुलांमध्ये फिजिकल, मेंटल आणि इमोशनल चेंजेस होत असतात. हे चेंजेस होताना त्यांच्यामध्ये बरेच हार्मोनल चेंजेस होत असतात. ह्या ह्याला म्हणतात प्युबर्टी फेज. ह्याच्यामध्ये जो टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन आहे तो खूप फास्ट ग्रो होतो, खूप फास्ट रिलीज होतो आणि तेव्हाच त्यांची प्युबर्टी स्टार्ट होते. पहिल्या स्टेजमध्ये आपण बघूया फिजिकल चेंजेस. फिजिकल चेंजेस म्हणजे काय? फास्ट मुलांची हाईट ग्रो होते, मुलांचं शरीर मोठं दिसायला लागतं, त्यांच्या अंगावरती केस यायला लागतात, त्यांच्या प्रायव्हेट पार्ट्स मोठे दिसायला लागतात, त्यांच्यात बदल व्हायला लागतात. तसंच त्यांच्या जो स्वीटचा वास असतो अंगाचा, तो आता उग्र व्हायला लागतो, त्यांच्या घामाचा वास बदलतो. ही झाली फिजिकल चेंजेस. मेंटल चेंजेस म्हणजे काय? त्यांचे मूड स्विंग्स होतात, अँगर इश्यू होतो, खूप जास्त चिडचिड करतात, आई वडिलांचं ऐकून घेत नाहीत. थर्ड आहे त्यांचे इमोशनल चेंज. त्यांना मित्र हवे हवेसे वाटतात, आई वडील जुने झाल्यासारखे वाटतात, मी कोण आहे ह्याचा शोध ते घेतात. त्यांना स्वतःची आयडेंटिटी निर्माण करायची असते. मी कोणीतरी आहे, मी मोठा होतोय, हे त्यांना फिलिंग्ज येत असतात. ह्या फेजमध्ये पालकांना असं वाटतं की माझं मूल माझ्यापासून दूर तर जात नाही आहे. तर नाही, मुळीच नाही. ते स्वतःकडे चाललंय, ते स्वतःला शोधतंय. लक्षात घ्या, ह्या फेजेसमध्ये मूल खूप चिडचिड करतं, ते एकटं राहतं, बऱ्याचशा गोष्टी ते फेस करत असतं, कारण त्याच्यामध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात. ह्या गोष्टी समजायला त्याला कठीण जातात. त्याच्याकडे खूप भावना असतात, पण त्या कंट्रोल कशा करायच्या, व्यक्त कशा करायच्या ते त्याला कळत नाही. या वयामध्ये त्यांचं डिसिजन मेकिंग नसतं, त्यांची ॲबिलिटी नसते की ते काही समजू शकतील. फक्त होणारे बदल त्यांना जाणवत असतात. आणि अशा परिस्थितीत जेव्हा पालक समजून घेत नाहीत, त्यांच्यावर ओरडतात, तेव्हा ते खूप ॲग्रेसिव्ह होतात, कारण त्यांना कोणीतरी समजून घेणारं हवं असतं. लक्षात घ्या, वयात येणाऱ्या मुलांना शिस्त तर लावायची आहे, पण त्यांचा अपमान करायचा नाहीये. तिसरा मुद्दा, पालकांनी कसं वागावं?
बऱ्याचदा होतं काय, पालक ना मुलांना सतत टोमणे मारत असतात, त्यांना टोचून बोलतात, त्यांना लेबल देतात की तू बदमाश आहेस, तू आळशी आहेस, तो बघ, ती बघ, अशा तुलना सतत पॅरेंट्स करत असतात. मग होतं काय, ह्या परिस्थितीत एकतर मूल स्वतःला समजू शकत नाही, त्यात पॅरेंट्स त्यांचे कंपॅरिझन करतात, मग ते अजून बिघडतात. मग आपण पुन्हा त्यांना लेबल लावतो की तू बिघडत चाललायस. मग अशा परिस्थितीत काय करायचं? मुलांशी मोकळा संवाद साधायचा. ह्याच्यामध्ये वडिलांचा रोल खूप महत्त्वाचा आहे. मूल जर वयात येत असेल तर वडिलांनी त्याचे मित्र बनावं, पण थोड्या सीमा असाव्यात. त्यांनी खुलेपणाने मुलाशी बोलावं की बाळ, हे जे चेंजेस तुझ्यामध्ये होत आहेत हे नॅचरल आहेत. ह्या फेजमधून आम्ही सुद्धा गेलो आहोत. प्रत्येक मूल ह्या फेजमधून जात असतं. It's natural. मी आहे तुझ्याबरोबर, तुला समजून घ्यायला, तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी आहे तुझ्यासोबत. जेव्हा हे प्रेमाचे शब्द मूल त्याच्या वडिलांकडून ऐकतं तेव्हा त्याला खूप धीर मिळतो व या फेजमधून तो व्यवस्थित बाहेर पडतो. लक्षात घ्या, मुलांना सल्ला दिल्यापेक्षा ह्या फेजमध्ये त्यांना समजून घ्या, त्यांना ऐकून घ्या, त्यांच्या भावनांना वाट द्या, त्यांना बोलू द्या. चौथा मुद्दा, हेल्दी लाईफस्टाईल. लक्षात घ्या, आई वडील काय करतात, मूल पहिली दुसरी तिसरीत जातं, थोडा थोडा अभ्यास करत असतं ते, पण नंतर त्याचे मार्क्स कमी कमी होत जातात. मग आई वडील सतत त्याच्या मागं लागतात, अरे अभ्यास कर, अरे अभ्यास कर, काय नुसता खेळतोयस, सारखं अभ्यास कर. परंतु ह्या फेजमध्ये मुलांना हेल्दी लाईफस्टाईल असणं खूप गरजेचं आहे. त्यांनी एक ते दीड तास कुठला तरी हेवी स्पोर्ट्स खेळणं खूप महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, जी मुलांमध्ये ट्रिमेंडस एनर्जी आहे ती कुठेतरी चॅनलाइज झाली पाहिजे, तेव्हाच ती फेज त्यांना सोपी जाणार. त्याच्या अंगातून जाणारा घाम, त्यांची जी एक्स्ट्रा एनर्जी आहे तिला तिला वाट मिळते, त्यांना एक एन्थुझियाझम मिळतं आणि फ्री होतात ते, त्यांच्या एन्झायटीमधून फ्री होतात. म्हणून मुलांना योग्य ते आहार देणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये प्रोटीन्स आहेत, फॅट्स आहेत, विटॅमिन्स आहेत. त्यांना दूध, अंडी, केळं वगैरे इत्यादी आपण देऊ शकतो. त्याचबरोबर एक ते दीड तासांचा हेवी स्पोर्ट खेळणं कंपल्सरी आहे. लक्षात घ्या, ह्या फेजमध्ये त्यांना सतत अभ्यास कर म्हणल्यापेक्षा बाहेर खेळायला जा ह्याच्यावर जास्त भर द्या, म्हणजे ही फेज खूप सोपी होणार तुमच्यासाठी सुद्धा आणि मुलासाठी सुद्धा. पाचवा मुद्दा आणि खूप महत्त्वाचा, तो म्हणजे त्यांच्या प्रायव्हसीला रिस्पेक्ट करा. ह्या वयामध्ये मुलं थोडी थोडी प्रायव्हसी डिमांड करतात. त्यांना स्वतःचं रूम हवं असतं, परंतु त्यांना रूम न देता त्यांना एक स्पेस द्या, जेणेकरून तिथं ते कम्फर्टेबली बसू शकतात. आणि जर त्यांची रूम असेल तर त्याला म्हणायचं, दरवाजा उघडा ठेव. क्लोज डोअर कन्सेप्ट नको आहे, कारण हे वय खूप सेन्सिटिव्ह आहे. ह्या वयामध्ये मुलं चुकीच्या डायरेक्शनमध्ये सुद्धा जाऊ शकतात. म्हणून मुलांना ऑब्झर्व करा, त्यांच्यावर निगराणी ठेवा, पण त्यांच्या आयुष्यात सारखं इंटरफेअर करू नका. ते त्यांना पटत नाही. जर मूल टी व्ही बघत असेल, एखादं पुस्तक वाचत असेल, एकटं बसत असेल, तर it's okay. त्यांना त्यांची कंपनी एन्जॉय करू द्या. फक्त आपल्याला लक्ष ठेवायचंय की मूल खोलीमध्ये एकटं बंद नाहीये, कारण आजच्या ह्या सोशल मीडियाच्या जगामध्ये मूल जरी घरात आहे, एका खोलीमध्ये बंद आहे, तरी ते सेफ नाहीये, कारण त्याच्यापर्यंत कुठले कंटेंट पोहोचत आहे ते आपल्याला माहीत नाही. तो काय बघतो आहे, त्याच्यावर कसा इम्पॅक्ट होतोय, त्याच्यावर सुद्धा आपली नजर असली पाहिजे. लक्षात घ्या, हे जे सेन्सिटिव्ह वय आहे ह्याच्यामध्येच मुलांची आणि पालकांचं नातं जे आहे ते घट्टही होतं आणि बिघडतंही. जर आई वडिलांनी व्यवस्थित संवाद साधला तर मुलं नक्कीच आयुष्यभर त्यांच्या प्रेमात राहतील. पण ह्या कठीण प्रसंगात, त्यांना समजून घेण्याच्या प्रसंगात जेव्हा आई वडील त्यांच्यावर चिडचिड करतील, त्यांच्यावर हात उगारतील, त्यांना लेबल्स लावतील, तर हे नातं जे घट्ट असलं पाहिजे ते कुठेतरी दुरावेल आणि मग मूल वाईट संगतीत जाईल, तुमच्यापासून दूर जाईल. ह्याच फेजमध्ये तुमचं नातं तुमच्या मुलाबरोबर घट्ट होऊ शकतं, प्रेमाचं होऊ शकतं. लक्षात ठेवा. नमस्कार मित्रांनो, मी आहे Madhuri More, a parenting coach and a student career counsellor. जर तुम्ही सुद्धा वयात येणाऱ्या मुलांना डील करू शकत नसाल, जर मूल कुठल्या व्यसनात अडकलं असेल किंवा वाईट मित्रांच्या संगतीत असेल, तर नक्कीच तुम्ही माझ्याशी वन टू वन संपर्क करू शकता. Thank you. Happy parenting.